सर्वप्रथम सर्वांना 1 मे आणि कामगार दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 1 मे ही तारीख आहे. 1960 साली आजच्या दिवशी आपला महाराष्ट्र उदयास आलेला आहे आणि त्यासाठी सर्व महाराष्ट्रातल्या आमच्या बंधूंना, भगिनींना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या 106 हुतात्म्यांनी या महाराष्ट्र लढ्यामध्ये जे बलिदान दिलेलं आहे त्यांना आमच्याकडनं आदरांजली. महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्या ज्या समाजसुधारकांनी आपलं योगदान दिलेलं आहे, मग ते प्रबोधनकार ठाकरे असतील, टिळक आगरकर किंवा आपले बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठेंसारखे अनेक शाहीर असतील, बरेच समाजसुधारक आणि शाहीर या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, ज्यांनी या महाराष्ट्र लढ्यामध्ये त्यांचं खूप मोठं बहुमूल्य असं योगदान आहे. त्या सर्वांना आजच्या दिवशी माझ्याकडनं मानवंदना. हे बोलत असताना आज कामगार दिवससुद्धा आहे, जागतिक कामगार दिवस आहे. तर या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही, कारण जागतिक कामगार दिवस आज आहेच, कारण युरोपमध्ये 19व्या शतकामध्ये हे जागतिक कामगार दिवस सुरू झाला होता. पण आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात ही परिस्थिती होती की आपल्याकडे सुद्धा 18 तास कामगारांना राबवून घ्यायचे, 18-18, 12-12 तास असे कामगारांना राबवून घ्यायचे आणि कामगारांची अत्यंत प्रचंड प्रमाणात पिळवणूक व्हायची. त्यांना राहायची सुविधा नव्हती, त्यांना कपड्यांची सुविधा नव्हती, त्यांच्या सुरक्षेची हमी नव्हती आणि त्यांना बंधक म्हणून त्यांचा वापर केला जायचा. हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायचं आणि संपूर्ण भारतामध्ये ही प्रथा चालू होती. तर ऑब्व्हियसली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मजूर समाजाशी अत्यंत जवळचा संबंध होता. त्यांनी जवळून ते पाहिलेलं होतं, कारण त्या चाळीमध्ये ते राहत होते. ज्या चाळीमध्ये ते राहायचे तिथे मजूर, ते सगळ्या समाजातले, सगळ्या थरातले मजूर तिथे राहत होते. 10 वर्ष त्यांनी त्या चाळीमध्ये काढलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अत्यंत जवळून कामगारांची होणारी पिळवणूक, कामगारांचा त्रास, या सगळ्याला कमी वेतनमध्ये त्यांच्याकडनं 18 तास, 12 तास असं राबवून घेतलं जायचं. तर हे संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही अनुभवलेलं होतं आणि त्याच्यातून मग त्यांनी स्वतंत्र मजूर पक्ष अशी संघटना त्यांनी सुरू केली. त्या संघटनेमध्ये त्यांनी हे सगळे जे कायदे होते मजुरांसाठी त्यांची तरतूद केली त्या युनियनमध्ये. आणि पुढे जाऊन त्यांनी कामगारांसाठी जे महत्त्वाचे जे मुद्दे होते ते म्हणजे कामगारांचे जे 12-18 तास होते ते कामाचं स्वरूप त्यांनी 8 तासावरती आणलं. ते 8 तास पण अशा प्रकारे होतं की 4 तास कामगाराकडनं काम करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याला आराम द्यायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा उरलेले 4 तास त्याच्याकडनं काम करून घ्यायचं. आजच्या काळामध्ये हे होताना दिसतंय का ते बघा, कारण बाहेरच्या कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत.
तर हा आहे वेगळा विषय. पुन्हा आपण आपल्या विषयावरती येऊ. तर कामाचे 8 तास केले, आठवड्याची भरपगारी सुट्टी ती सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची तरतूद केली. भरपगारी सुट्टी असेल, पेन्शन योजना चालू केली, त्याच्यानंतर TA DA हा सुरू केला, PFची योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली आहे. पुन्हा समान काम समान वेतन. आता कसं होतं ना पूर्वीच्या काळी की महिला आणि पुरुष यांच्या वेतनामध्ये कमालीचा फरक असायचा, महिलांना कमी वेतन दिलं जायचं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं होतं की जर समान काम महिला आणि पुरुष करतायत मग त्यांना समान वेतनच मिळायला हवं. म्हणून हा कायदासुद्धा त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याची तरतूद केलेली आहे की समान काम समान वेतन. दुसरी गोष्ट, तुम्हाला जे कामगार होते त्यांचा जर मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला नोकरीची हमी मिळावी अशी तरतूद बाबासाहेबांनी केलेली होती. एखाद्या कामगाराचा एखाद्या मशीनमध्ये एखादा अवयव गेला, तो अपंग झाला तर त्याला ती पूर्ण भरपाई त्या कंपनीच्याकडनं व्हायला हवी अशी तरतूद केलेली आहे. असे बरेच गोष्टी ज्या कामगाराच्या हिताच्या होत्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तशी तरतूद केलेली आहे. स्त्रियांसाठी महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांसाठी बाळंतपणाची रजा जी आधी मिळायची नाही, पण ती बाळंतपणाची रजा ती पण भरपगारी मिळावी अशी तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. म्हणून आजच्या दिवशी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेबांचं योगदान हे जाणलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आणि आजच्या दिवशी आमच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनासुद्धा कोटी कोटी प्रणाम. आणि या आणि अशा अनेक गोष्टी आम्ही छोट्या छोट्या माध्यमातून सोप्या भाषेतून तुमच्यासमोर आणणार आहोत. तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी तुम्ही जाणून घ्या. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.